गेंडा हा जंगली प्राणी. त्याच्या शेपटीवर राठ केस असलेला, पोट अनेकदा जमिनीवर टेकलेले असते, नाकावर 1 फूट लांब शिंग, दिसायला ओबडधोबड असलेला हा प्राणी डोळ्यासमोर आला तरी अंगावर काटा येतो. आणि इथे पुढे तर काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओत पाहू शकता, एक भला मोठा गेंडा एका गावात शिरलाय. धावत पळत सुटलेला हा गेंडा सुरुवातीला एका रिक्षाजवळ जातो आणि रिक्षाला उचलण्याचा प्रयत्न करतोय. या भीतीने रिक्षाजवळ सायकलवर बसलेली दोन मुले पळताना दिसतात आणि रिक्षा चालक सुद्धा घाबरून रिक्षातून बाहेर पडतो. पण हा गेंडा रिक्षा उचलू शकत नाही. त्यानंतर तो पुन्हा रस्त्याने पळत सुटतो. रस्त्याने एक महिला सायकल घेऊन जात असते. गेंडा तिच्या दिशेने येत असल्याचं पाहून ती सायकल सोडून सैरावैरा पळते. त्यानंतर गेंडा रस्ता सोडून एका गवती मैदानावर जातो. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. थरकाप उडवणारा हा व्हिडिओ सध्या चांगला चर्चेत आहे. अली खेरल या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, मी एक साहसी कृत्य करणार आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहे. हा धक्कादायक व्हिडिओ पाहून अनेक युजर्सच्या अंगावर काटा आलाय.